नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण macaronipasta बनवूया. इथे मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलंय. पाणी गरम झालेलं आहे. एक वाटी macaronipasta घालूया. त्यानंतर अर्धा चमच मीठ, एक चमच तेल घालून मिक्स करूया. इथे मी गॅस फुलच ठेवलाय. आता आपण आठ ते दहा मिनिटांसाठी शिजू देऊया. दहा मिनिटं झालेले आहेत. macaronipasta शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी पास्ता चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली. आता आपण दोन चमच तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. दोन बारीक कांदे कट केले ते घालूया. कांदा परतूया. दोन ते तीन मिनिटं परतत राहायचं. कांदा लालसर होईपर्यंत परतायचा नाही. कांदा परतून झाला. एक चमच आलं लसणाची पेस्ट घालूया आणि परतूया. आलं लसणाची पेस्ट परतून झाली आहे. आता आपण टमाट्याची प्युरी घालूया. इथे मी चार टमाटे गरम पाण्यामध्ये शिजवून घेतले. त्यानंतर थंड झाल्यावरती वरचं साल काढून बारीक कट करून मिक्सरला फिरवून घेतले. इथे टमाट्याची प्युरी परतून झाली आहे. आता आपण मसाले घालूया. एक पॅकेट मॅगी मसाला, अर्धा चमच लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ. आता आपण मिक्स करूया. मसाले मिक्स करून झालेत. तीन चमच टमाटे केचप घालूया आणि मिक्स करूया. इथे टमाटे केचप मिक्स करून झाले. आता आपण macaronipasta घालूया आणि मिक्स करूया. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने macaronipasta नक्की बनवा. मॅकरोनी पास्ताला मसाला व्यवस्थित लागलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.